Bhoomiputra News, वास्तव बातमी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकारामसह विठ्ठल नामाच्या जयघोषात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात पंढरपूरकडे वाटचाल करणारा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीसोबत असणारा लाखो वैष्णवांचा मेळा गुरुवारी सकाळी 10 वाजून 55 मिनिटांनी माळशिरस तालुक्यातील धर्मपुरी येथे सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केला. पालखी मार्गावरील गावोगावी झालेल्या स्वागताचा स्वीकार करून श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा लाखो विठ्ठल भक्तांसमवेत जिल्ह्यात दाखल झाला. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या जयघोषात विठू दर्शनाची आस घेऊन निघालेल्या या सोहळ्याचे सोलापूर जिल्हा सरहद्दीवर धर्मपुरी येथे प्रवेशद्वारावर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी प्रशासनाच्या वतीने स्वागत केले. बरड तालुका फलटण येथून संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी नातेपुते मुक्कामासाठी निघाली. संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे सोलापूर जिल्ह्यात आगमन होणार असल्याने बरड नातेपुते दरम्यानचे वातावरण भक्तिमय झाले होते. धर्मपुरीहून पुढे कारुंडे बंगला या ठिकाणी दुपारच्या विसाव्यासाठी थांबून नातेपुते येथे मुक्कामासाठी पालखी निघाली. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, परभणीचे खासदार संजय जाधव, माजी आमदार रामहरी रुपनवर, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख, सोलापूर पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, सातारा मुख्य कार्यकारी अधिकारी यासनी नागराजन, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले, ईशादीन शेळकंदे, संदीप कोहिनकर, अकलूजचे प्रांताधिकारी BR Mali, DYSP Narayan Shirgaonkar, तहसीलदार सुरेश शेजूळ, गटविकास अधिकारी मनोज राऊत, तालुका आरोग्य अधिकारी प्रियांका शिंदे यांनी माऊलींच्या पालखीचे सोलापूर जिल्ह्यात धर्मपुरी येथे स्वागत केले. यावेळी रथाचे सारथ्य पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे आदींनी माऊलींच्या दिंडीबरोबर टाळ गळ्यात घालून माऊली माऊली भजनाबरोबर चालत चालत वारकऱ्यांबरोबर आनंद घेतला. यावेळी सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी पालखी सोहळ्याची सूत्रे सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे सोपवली. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा सकाळी बरड तालुका फलटण येथून धर्मपुरी तालुका माळशिरस सरहद्दीवर 10 वाजून 55 मिनिटांनी पोहोचला. संपादक Bhoomiputra News. महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.